साहेब नमस्कार. नाव काय तुमचं?
नमस्कार, बोला. अरुण कहाणे.
का आणि हेच गावचे, वाड्याचे?
हो, वाड्याचेच.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आता काय तशी दोघांची टफ फाईट चालू आहे.
बर.
जो जास्ती नोटा वाटीन त्याचा खेळ चालू.
कोण नोटा वाटू शकते जास्त?
हा पैलवान कसा ऐकून कोल्ह्यांना आढळराव पैशाला ऐकू शकत नाही का हो?
बर, म्हणजे सगळ्यात जास्त नोटा आढळराव वाटणार
वाटणार अशी आप आमची खात्री.
आणि मग कोण निवडून येणार?
आढळराव.
नोटा वाटल्यामुळं की कामांमुळं?
नोटा वाटल्यामुळं. कामं आता लोक नाही पाहत. खिळा ठोक पैसा रोख. आधी पैसा रोख दिला का मग खेळा त्यांनी ठोकलाच.
बर, मग पाठीमागं कोल्हेनं का मतदान झालं होतं इकडून?
आता हे हे ना नुसते बैलगाडाच, बाकी कामच केली नाही आढळरावनी.
हम्म.
आलं लक्षात?
हम्म. मग जर असं जर पैसे देऊन जर अं, मतदान केलं तर काय लोकशाहीची थट्टाच नाही.
मग हे आपल्याला कळायला पाहिजे लोकांना. आलं लक्षात? त्यांची काय चुकी आहे? काय दोन पैलवान उभं राहिले आहो, त्यांची अजिबात चुकीच नाही ना. आपण लाचार म्हणायचं पब्लिक. आपण खास ब पैसे नको, जो चांगला आहे ना त्यालाच मत द्यायचं.
लोक मागणी करतात त्यामुळे त्यांना मी नाही करू.
नाही नाही, लोक नाही, तेच देतात लोकांना. मग लोकांना घ्यायला काय आहे? हा बी प्रश्न आहे ना.
ठीक आहे, आता पैशांचा विषय जरा बाजूला ठेवू. आढळराव आणि कोल्हे तुलना करूया आपण, कोण चांगलं आहे?
आता शिक्षणाने बुद्धीनी कोल्हे सरसच. आलं लक्षात? आढळराव अनुभवानी राजकारणाच्या दृष्टीने त्यांना बी अनुभव आहेच आहे काय आढळरावांना.
आढळराव तर म्हणतात की माझी शेवटची निवडणूक आहे, न- मी सत्तेवर नाही तरी बी लोकांमध्ये पाच वर्ष फिरलेलो आहे, विकास कामं आणलेली आहेत.
बरोबर आहे ना. आता काय काय आता त्यांच्या हातात जे आहे एखादा फंड, आता आमच्या मंदिरासाठी त्यांनी तीस लाख रुपये दिलेत. काय म्हणजे एखादा त्यांच्या जवळच्या फंडातून ते गावची कामं करतातच.
आणि अ, पलीकडं तुमचे जे अमोल कोल्हे आपले जे आहेत खासदार आता विद्यमान, ते म्हणतात की माझं काम संसदेमध्ये आहे, गल्लोगल्ली फिरणं नाही.
नाही नाही, आता बो बोलबच्चन त्यांचं संसदेत म्हणजे हुशार असल्यामुळं ते बोलणारच आहे का नाही? ते प्रश्न व्यवस्थित तिथं मांडणारच.
कला आहे त्यांच्याकडं.
हा, हुशार आहे, माइंड आहे.
मग आता विकास कामं तर इकडं कमी आहेत असं लोकांच्या बोलण्यातून आलं.
हा, नाही नाही, ते हे बघा इथं स्टेज होता त्यांचं, ते इथून गेले तसे आम्ही अजून तोंड नाही पाहिलं कोल्ह्यांचं.
एवढं मोठं गाव आहे, आले नाही
नाहीच, कधीच नाही. अख्ख्या भागात नाही आले कधीच.
मतदान करून सुद्धा लोकांनी.
हा, कधीच नाही आले. तसं आढळराव आहे ना, इथं येतात जातात येवातात, किंवा लोक त्यांच्या क रविवारचा दरबार भरतो, लोक काही कामं करतात म्हणजे सांगतात, आणि लोकांची जी त्यांना कामं करायची आहेत, हातात आहेत, ते करतात कामं.
आढळराव
म्हणजे सद- पद नसलं तरी आढळराव काम करतात.
कामं केलेली आणि दर रविवारी त्यांच्या तिथं भरपूर लोक कामासाठी जातात. निवडून न आल्या म्हणजे हा तरीसुद्धा.
म्हणजे आता पदावर नाही तरी ठीक आहे. आता कोल्हे सुद्धा लोक म्हणतात की कोल्हेंना बी एकदा संधी द्यायला काय हरकत नाही, काय वाटतं?
आता कोल्ह्यांना जरी संधी दिली तर ते संसदेत मध्ये हुशार आहे. आता इथं मी दुकान आहे, मी पैसे घ्यायला हिशोब करायला मी हुशार आहे, तसं हे काम करायला मी नाही ना. तसं कोल्हे संसदेत याच्यात त्याच्यात हुशार आहे आणि एखाद्या वेळेस आपल्या पवार साहेबांमुळं झटका होऊन बी जाईन त्यांचा. आलं लक्षात?
काय वाटतं, काय करतील का कामं ते?
आता पुढचं काय आपल्याला माहिती.
आता काय वाटतं, आता हे आता भावनिक केलंय यांनी आढळरावांनी, माझी ही शेवटची निवडणूक आहे.
हा म्हणूनच ते ना दंड थोपाटणार, पैशाचा वापर करणार.
अहो पण कोल्हे बी करणार ना.
आता कोल्ह्यांचं काय तेवढे नाही ना करणार.
अहो मग निवडून नाही आले का माग?
अहो आले ते यांनी म्हणजे हेच केलं ना, नुसतं बैलगाडा.
हा हा ते नाही आले तर दुसरे कोणतरी त्यांचा बॉस असतो तो देईल पैसे.
हा बॉस देणारच ना, पण ते शेवटपर्यंत नाही ना.
हा हा हा
आता तसं यांना पूर्ण माहिती बुवा, हा गावचा पुढारी हे बघ, हे घे एवढे मला मला पैसे दिले ना, माझा मोबाईल नंबर हे ते, ह्या सिस्टीम यांच्यात सिस्टीम असतीच ना.
हा सिस्टम आहे त्यांची बरोबर, पण त्याच्या आधारे आढळराव निवडून येतील
असा अंदाज आहे, जवळजवळ नव्वद टक्के अंदाज आहे.
आहे. धन्यवाद.
धन्यवाद.